नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. भगवान विष्णूंची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजेच विष्णू सहस्रनाम. अतिशय महत्त्वाची आणि अतिशय सुंदर अशी ही सेवा आहे. तर बघा, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच विष्णू सहस्रनामाचं पठण आपल्याला करायचं असतं. जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे, पालनपोषणाचं काम भगवान विष्णूंचं आणि मोक्ष मिळण्यासाठी भगवान शंकरांची सेवा ही केली जाते. भगवान विष्णूंची सर्वात महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवा म्हणजेच विष्णू सहस्रनाम. तर हे रोज आपल्याला पठण किंवा श्रवण करायचं असतं. अतिशय सुंदर आणि प्रभावी अशी ही सेवा आहे. पण ज्यांना विष्णू सहस्रनाम पठण करणं शक्य होत नाही तर त्यांनी काय करावं, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, विष्णू सहस्रनाम ही भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि या सेवेने अनेकांना चांगले अनुभव देखील आलेले आहे आणि त्यामुळेच अवश्य तुम्हाला जर खूप आर्थिक अडचणी असतील तर तुम्ही विष्णू सहस्रनामाचे पठण करा, नक्कीच तुम्हाला देखील चांगले अनुभव येतील. विष्णू सहस्रनाम पठण करण्यासाठी अर्धा तास लागतो, पण ज्यांना विष्णू सहस्रनामाचं पठण करणं शक्य होत नाही, कारण विष्णू सहस्रनाम हे संस्कृतमध्ये देखील आहे आणि आपल्याला असं कधी कधी वाटतं की आपल्याकडनं जर पठण करताना काही शब्द चुकले तर त्याचे दोष देखील आपल्याला लागू शकतील आणि त्यासाठीच तुम्हाला जर ते शक्य होत नसेल आणि तुमच्याकडनं काही चुका झाल्यामुळे काही शब्द पठण करताना चुकल्यामुळे तुम्हाला दोष लागतील असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही एकश्लोकी विष्णू सहस्रनामाचे देखील पठण करू शकता. तर ही देखील सेवा केल्याने तुम्हाला विष्णू सहस्रनाम पठणाचे फळ मिळेल. तर ज्याप्रमाणे आपण व्यंकटेश स्तोत्राचे पठण करत असतो तर त्याचप्रमाणे आपल्याला एकश्लोकी विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. तर हे तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता. ज्यांना आर्थिक अडचणी आहे तर त्यांनी अवश्य आवर्जून विष्णू सहस्रनामाचे किंवा एकश्लोकी विष्णू सहस्रनामाचे पठण करा. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळे तुम्ही आवर्जून भगवान विष्णूंची सेवा करा. ज्यांना कोणाला आर्थिक अडचणी खूप असतील तर त्यांनी अवश्य भगवान विष्णूंची ही सेवा करा. विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे की दिवसातून 7 वेळा माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते, म्हणजेच ती आपल्या दारामध्ये येते. पण जर आपल्या घरामध्ये अस्वच्छता असेल किंवा घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती घरामध्ये आपल्या प्रवेश करत नाही आणि ज्यावेळी आपल्या घराची स्वच्छता असते आणि त्यासोबतच भगवान विष्णूंची जर आपल्या घरामध्ये सेवा होत असेल तर ती आवर्जून घरामध्ये आपल्या येते आणि ती आपल्या घरामध्ये अखंड वास करते.
लक्ष्मी ही 8 प्रकारची असते. तर फक्त पैसा म्हणजे लक्ष्मी नाही, तर धन, धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, तर अशा 8 प्रकारच्या लक्ष्मी आहेत. आणि या सर्वांचा वास आपल्या घरामध्ये व्हावा यासाठी आपल्याला या सेवा कराव्या लागत असतात. त्यासाठीच आपण या सेवा करत असतो. आपल्या ज्या काही आर्थिक शारीरिक अडचणी असतील तर त्यासाठी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. ज्यांना विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य नाही तर त्यांनी एकश्लोकी विष्णू सहस्रनाम याचे आवर्जून आपल्या घरामध्ये पठण करा. तर हे गुगलवर तुम्हाला मिळून जाईल. अतिशय सुंदर अशी ही सेवा आहे. तर ही सेवा ही देखील तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये रोज करा. तर ही सेवा तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी देखील करू शकता, पण शक्यतो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेलाच तुम्ही पठण करा. तर ही वेळ माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्यामुळेच या वेळी तुम्ही जर केलं पठण तर अतिउत्तम. त्यासोबतच ही सेवा तुम्ही ज्या ठिकाणी जॉबला आहात तर त्या ठिकाणी देखील तुम्ही पठण करू शकता. फक्त जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्ही घरी म्हणजेच देवघरासमोर बसूनच हा श्लोक तुम्ही पठण करा. तर हा श्लोक 11 वेळा पठण करायचा आहे आणि जेव्हा 11 वेळा म्हणाल तेव्हा तुम्हाला संपूर्ण विष्णू सहस्रनाम पठण केल्याचे फळ मिळेल. अतिशय प्रभावी आहे आणि त्यामुळेच तुम्ही अवश्य, तुम्हाला जर विष्णू सहस्रनाम पठण करणं शक्य नसेल तर अगदी हा साधा आणि सोपा एकश्लोकी विष्णू सहस्रनाम तुम्ही पठण करू शकता. त्यासोबतच बघा, आपण ज्यावेळेस श्रवण करत असतो तर तेव्हा आपण श्रवण करताना 5 ते 10 मिनिटं श्रवण केल्यानंतर त्यानंतर आपलं मन हे कुठेतरी बाजूलाच भरकटतं, मन आपलं स्थिर राहत नाही आणि त्यामुळेच आपण जर पठण केलं तर ते आपण पठण करत असतो, प्रत्येक शब्द हे आपण उच्चारत असतो आणि त्यामुळेच तुम्हाला जमेल तर अवश्य आवर्जून तुम्ही पठण करा. तर संध्याकाळी धूप दीप लावून त्यानंतरच तुम्ही हा श्लोक 11 वेळा पठण करायचा आहे. तुम्ही पठण करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव मिळेल. त्यासोबतच मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्ही ही सेवा पठण करू नका. ज्यांना खूप आर्थिक अडचणी आहे तर त्यांनी संकल्पयुक्त 11 दिवसांचं, 41 दिवसांचं किंवा 51 दिवसांचं तुम्ही हा एकश्लोकी विष्णू सहस्रनाम तुम्ही पठण करू शकता, संकल्पयुक्त करू शकता. आणि ज्यांना फक्त पठणच करायचं आहे, संकल्पयुक्त नाही करायचं, तर त्यांनी रोज संध्याकाळी 11 वेळा पठण करायचं आहे. फक्त ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाल तर त्या दिवशी तुम्ही पठण करू नका. तर अवश्य तुमच्या जर काही आर्थिक अडचणी असतील तर आवर्जून तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण करणं शक्य नाही तर एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचे पठण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.